नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, डिजिटल पेमेंट ॲप वापरण्याचे दिवस आहेत आणि आपण सर्वजण ते वापरतो देखील. मित्रांनो, या दिवाळीमध्ये आपण माननीय मोदींच्या स्वदेशी माल खरेदीच्या आत्मनिर्भर भारताच्या निर्धाराला साथ देत जवळपास सत्याऐंशी टक्के दिवाळीची खरेदी ही भारतीय बनावटीच्या वस्तूंची केली. भारताच्या वाढत्या डिजिटल पेमेंट सेक्टरकडे पाहिलं तर यापैकी बरीचशी खरेदी ही डिजिटल पेमेंट ॲपद्वारे झालेली आहे. मग आता डिजिटल पेमेंट ॲपच्या बाबतीत आपण आत्मनिर्भर व्हायची वेळ आलेली आहे. त्याचं महत्त्व आणि माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. भीम ॲपचा वापर करेल भारताला पूर्ण आत्मनिर्भर. तर मित्रांनो, ब-, मोदी सरकारनं सुरुवातीच्या काळामध्येच भारतातल्या National Payment Corporation of India N P C I या रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि इंडियन बँकिंग असोसिएशन यांच्या पुढाकारानं स्थापन केलेल्या कायदेशीर कंपनीला पूर्णतः सक्षम केलं. या कंपनीद्वारे भारतामध्ये डिजिटल पेमेंटमधली डिजिटल क्रांती घडवून आणणारी युनिफाईड पेमेंट इंटरफेस किंवा यू पी आय सॉफ्टवेअर प्रणाली ग-, सरकारनं विकसित केली. या सॉफ्टवेअर प्रणालीच्या अचूकतेमुळे आणि त्याच्या उत्तम दर्जामुळे अल्पावधीतच ती भारतामध्येच नव्हे तर जगभरामध्ये लोकप्रिय झालेली आहे. आज भारतामध्ये होणाऱ्या डिजिटल पेमेंटपैकी सुमारे पंच्याऐंशी टक्के पेमेंट ही डिजिटल ॲपद्वारे या यू पी आय पेमेंट प्रणालीचा वापर करतात. ही सिस्टीम दररोज सुमारे पासष्ट कोटी डिजिटल व्यवहार भारतामध्ये हाताळते आहे. या सॉफ्टवेअर प्रणालीला जगभरातून अनेक देशातून मागणी येत असून मोदी सरकार त्यांनाही ही सॉफ्टवेअर प्रणाली उपलब्ध करून देते. याच यू पी आय सॉफ्टवेअर प्रणालीच्या आधारावरती भारतामध्ये अनेक डिजिटल पेमेंट ॲप तयार झालेली आहेत. डिजिटल पेमेंट इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे डी पी आय तयार करून यू पी आयच्या मदतीनं आज भारतामध्ये अनेक डिजिटल पेमेंट ॲप उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं फोनपे, जीपे म्हणजे Google payment app, Amazon Pay, Paytm, MobiKwik, Freecharge, I C I C I Pay, H D F C Pay, WhatsApp Pay असे अनेक डिजिटल पेमेंट ॲप आज भारतामध्ये उपलब्ध आहेत. एन पी सी आयनं काढलेले आपले स्वतःचं डिजिटल पेमेंट भीम ॲप देखील या क्षेत्रात कार्यरत आहे. आपण जेव्हा एखादं पेमेंट ॲप किंवा क्रेडिट कार्ड वापरतो, त्या ॲपच्या किंवा क्रेडिट कार्डच्या वापराबरोबर आपल्या आर्थिक स्थितीची आणि आर्थिक व्यवहारांची बरीचशी गोपनीय माहिती त्या क्रेडिट कार्ड किंवा पेमेंट ॲप चालवणाऱ्या कंपनीकडे जात असते. त्या दृष्टीने विचार केला तर सध्या भारतात सुरू असलेली Google Pay, Amazon Pay, WhatsApp Pay ही भारताबाहेरील अमेरिकन कंपन्यांची ॲप आहे. त्यामुळे करोडो भारतीय यांची आर्थिक माहिती ही या अमेरिकन कंपन्यांकडे जाते. आम्ही तुमची आर्थिक माहिती गोपनीय ठेवू, ती माहिती आम्ही कुणालाही वापरू देणार नाही, दुसऱ्यांना वापरू देणार नाही अशी कितीही जाहिरात या कंपन्यांकडून करण्यात येत असली तरीही या परकीय कंपन्यांकडून सर्व करोडो भारतीयांच्या आर्थिक व्यवहारांची माहिती ही अन्य लोकांना किंवा वेस्टेड इंटरेस्टना किंवा परकीय कंपन्यांना शेअर केली जाण्याचा धोका हा आपण नाकारू शकत नाही.
कम्युनिकेशन आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीवरील भारतीय संसदेच्या स्टँडिंग कमिटीनं या पेमेंट प्लॅटफॉर्मच्या मोनोपॉलीवर एक गंभीर शंका व्यक्त केलेली आहे. संसदेसमोर सादर केलेल्या आपल्या रिपोर्टमध्ये यू पी आय ॲपद्वारे होणाऱ्या व्यवहारांपैकी जवळपास त्र्याऐंशी पॉईंट तीन टक्के एवढा हिस्सा फोनपे आणि गुगल पे या दोन परकीय कंपन्यांनी चालवणाऱ्या ॲपद्वारे केला जातो, असा त्यांनी अहवाल दिलेला आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येतील भारतीयांच्या गोपनीय माहितीवर या परकीय कंपन्यांचा ताबा आहे आणि ह्यातील धोका कमी करण्यासाठी एन पी सी आयकडून परकीय कंपन्यांकडून केलेल्या यू पी आय ट्रान्झॅक्शनवरती तीस टक्क्यांपर्यंतची कमाल मर्यादा टाकावी असंही सरकारला सुचवण्यात आलेलं आहे. परकीय कंपन्यांच्या पेमेंट ॲपला पर्याय म्हणून एन पी सी आय कंपनीनं आपलं स्वतःचं भीम ॲप म्हणजे भारत इंटरफेस फॉर मनी हे ॲप तयार केलेलं आहे. या ॲपद्वारे होणारे डिजिटल पेमेंटचे व्यवहार हे सध्याला अत्यंत कमी असल्यानं या ॲपमध्ये national N P C I सतत सुधारणा करते आणि ह्यावर उपाय म्हणून त्यांनी BHIM three three point O हे नवीन ॲप तयार केलेलं आहे. या ॲपचं वैशिष्ट्य म्हणजे याचा युजर इंटरफेस अतिशय आधुनिक आणि वापरायला अत्यंत सोपा आहे. या ॲपद्वारे क्यू आर स्कॅन हे अतिशय कमी वेळात, फास्ट आणि अतिशय कमी लाईटमध्ये देखील होतं. या ॲपद्वारे पेमेंट करताना कोणत्याही जाहिरातींचा सामना आपल्याला करावा लागत नाही, त्यामुळं ॲड फ्री अनुभव आपल्याला मिळतो. उत्तम कॅशबॅक जे खरोखर आपल्या खात्यात क्रेडिट होतात अशी कॅशबॅकची सुविधा याच्यामध्ये दिलेली आहे. या ॲपद्वारे भारतातल्या पंधरा भाषांमध्ये तुम्हाला व्यवहार करता येतात. ॲपमधला फॅमिली मोड ॲक्टिव्ह केला तर आपल्या कुटुंबातील अन्य व्यक्ती देखील तुमच्या खात्यातून परंतु त्यांच्या फोनवरून डिजिटल पेमेंटचे व्यवहार करू शकतात. मित्रांनो, जसं आपण आत्मनिर्भर भारताला प्राधान्य देऊन या दिवाळीच्या खरेदीमध्ये सुमारे सत्याऐंशी टक्के खरेदी ही भारतात उत्पादित झालेल्या मालाची केली, तसंच आता नवीन अभियान चालवून आपण डिजिटल पेमेंटच्या ॲपसाठी भारतीय कंपनीने चालवलेलं भीम ॲप वापरून आत्मनिर्भर होण्याची गरज आहे. भीम ॲपची माहिती देणारा हा प्रोमो पहा आणि तातडीनं भीम ॲप इन्स्टॉल करून त्याद्वारे आपले डिजिटल पेमेंट व्यवहार सुरू करा. जय हिंद, जय सियाराम.
पैसे बड़े बदल गए हो यार, अब जेब से नहीं स्कैनर से आते हो, फिर भी बोनी पर सर लगाए जाते हो. हुलिया चेंज हुआ पर अंदर से वही हो, बदले हो लेकिन इतने भी नहीं बदले हो.
चला, द्या पेमेंट.
हाई फाई होके भी भाषा सबकी बोलते हो, तिजोरी में नहीं लेकिन महफूज अब भी हो.
पैसों का तरीका जितना भी बदले, हमारे लिए उसकी कदर नहीं बदलेगी. भीम, भारत का भरोसा, भारत का अपना पेमेंट्स ऐप.